मूळचे कागल तालुक्यातील कसबा सांगाव या गावचे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ, शिवाजी विद्यापीठातील शैक्षणिक सल्लागार, समाजासाठी जनजागृतीसाठी लेखन करणारे, पद्मश्री पुरस्कार प्राप्त, अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार असे डॉक्टर शिवराम भोजे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, maza maharashtranews मध्ये मी साक्षी दळवी. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कीर्तीचे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम बाबूराव भोजे यांनी वयाच्या ८३व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मागील 10 वर्षापासून सुरू असणारी त्यांची फुफ्फुसाच्या संसर्गाची झुंज अखेर संपली. डॉक्टर भोजे यांच्यावर राजारामपुरीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारातून बरे झाल्यानंतर त्यांना 4 दिवसांपूर्वी घरी आणण्यात आलं होतं. त्यांच्या निधनाची बातमी समजताच प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी आणि त्यांना ओळखणारे सर्वजण हळहळ व्यक्त करू लागले. काही जण तर थेट त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. कागल तालुक्यातील कसबा सांगाव या गावात जन्मलेले शिवराम भोजे हे लहानपणापासूनच अभ्यासू होते. वडील बाबूराव भोजे हे कृषी पंडित म्हणून ओळखले जायचे, तर आई कोंडूबाई भोजे या गावच्या सरपंच होत्या. शेतीचा वारसा घरातूनच मिळाला, पण डॉक्टर भोजेंची वाट काही वेगळीच ठरली. अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर त्यांनी भाभा अणुसंशोधन केंद्रात आपली कारकीर्द सुरू केली होती. वर्षभरात विशेष प्रशिक्षण पूर्ण करताच त्यांना वैज्ञानिक अधिकारी म्हणून जबाबदारी मिळाली. त्यांनी भारताच्या फास्ट ब्रीडर रिॲक्टर डिझाईनवर काम केलं. 1969 ते 70 मध्ये फ्रान्समधील सेंटर दी इटुडेस न्यूक्लिअर या संस्थेत त्यांनी विशेष प्रतिनियुक्तीवर काम केलं. 13 मेगावॉट क्षमतेच्या MWच्या फास्ट ब्रीडर टेस्ट रिॲक्टर प्रकल्पाच्या डिझाईन टीममध्ये त्यांचा मोलाचा सहभाग होता. अणुशक्ती क्षेत्रात भारताच्या आत्मनिर्भरतेच्या वाटचालीत त्यांनी अनेक तांत्रिक अडथळे दूर केले. 2004 मध्ये ते सेवानिवृत्त झाले, पण सेवानिवृत्तीनंतरही ते थांबले नाहीत. डॉक्टर भोजे यांची मुळं जशी अणुशास्त्रात खोलवर होती, तशीच ती कसबा सांगावच्या मातीतही घट्ट रोवलेली होती. निवृत्तीनंतर ते शेतीकडे पुन्हा वळले आणि ती शेवटच्या श्वासापर्यंत जपली. आठवड्यातून एकदा तरी ते कसबा सांगावला जात असत. शिवाजी विद्यापीठात शैक्षणिक सल्लागार म्हणून त्यांनी काही काळ काम केलं. विज्ञान आणि अणुशास्त्रातील घडामोडींचं ते बारकाईनं निरीक्षण करत आणि समाजात जनजागृतीसाठी लेखन करत. विशेषतः तरुण वैज्ञानिक आणि विद्यार्थ्यांमध्ये ते अत्यंत लोकप्रिय होते. भारत सरकारने त्यांच्या विज्ञान व अभियांत्रिकी क्षेत्रातील भरीव योगदानाची दखल घेत 2003 साली पद्मश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं. याशिवाय अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी ते गौरवले गेले.
डॉक्टर भोजे यांच्या पश्चात पत्नी उमा, मुली वर्षा, विद्या व वीणा असा त्यांचा परिवार आहे. आज कसबा सांगाव इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आज देशाने एक महान शास्त्रज्ञ गमावला आहे, पण त्यांच्या कार्यातून आणि विचारातून अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळत राहील. त्यांच्या आठवणींमध्ये ज्ञान, साधेपणा आणि मातीतली ओढ ही कायमच जिवंत राहील. MAZA MAHARASHTRA NEWS चॅनलच्या वतीने डॉक्टर शिवराम भोजे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.